म्हणजे ही प्राणप्रतिष्ठा पार पडतीये होतीये, एक सुंदर भव्य मंदिर जे आपलं स्वप्न आहे ते नक्कीच होणार. संजीव भाऊ किती वेळा? त्यामुळं बघा बंडू भाऊ किती वेळा? तर ह्याच्यामध्ये मला सुद्धा आठवतंय की आमचे भैयूजी महाराज असायचे आणि त्यावेळेला अकोल्याला पारधी समाजासाठी एक विशेष शाळा केली होती, तिथे अकोल्याला होती. हो, आणि त्यावेळेला तिथे हो अगदी अगदी, त्यामुळे मी यवतमाळमध्ये, सॉरी हां यवतमाळमध्ये शाळा होती. आणि त्याचे मी म्हणजे किती मुलं जे असायचे ते खूप ब्रिलियंट असायचे, हुशार हा विजूभाऊ, अतिशय कॉन्सन्ट्रेशन पॉवर. म्हणजे आम्ही जे ऐकायचो की आपल्या म्हणजे आपण म्हटला की जो त्रास समाजाला झाला, पण माझे मी जे ऐकलं, मी जे पाहतो की जे गुण आहेत गुण ते म्हणजे इतकं जबरदस्त कॉन्सन्ट्रेशन, एकदा एक विचार पटला समजून सांगितलं की तेच करणार, असे खूप चांगले सकारात्मक गुण हे सुद्धा मी त्यावेळेला ही जवळजवळ दोन हजार आठ सातची गोष्ट असेल तेव्हापासून ऐकायचो. आणि त्यामुळं आपल्यासाठी जे जे करावं लागेल आपल्या समाजासाठी, म्हणजे आपली जी भक्ती आहे ती तर आपण आपल्याकडनं म्हणजे आपण सगळे मिळून करूच, पण आपल्या समाजाला पुढं नेण्यासाठी जे काही करावं लागेल त्यासाठी आम्ही सर्व सं कटिबद्ध आहोत. आणि तुम्ही सांगायचं आणि आम्ही करायचं. आता महापालिका म्हणजे राज्य सरकारसुद्धा आपलं आहे, केंद्र सरकारसुद्धा आपलं, ही सरकार आपली आहे, ही मानवतेची सरकार आहे. त्यामुळं कुठलीही गोष्ट आपली जी आशा अपेक्षा असेल ती पूर्ण करणार. आणि येथे एक मोठा कार्यक्रम आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नक्की करू एवढं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. विजू भाऊ किती वेळा?
दिलेला शब्द आमदार साहेब पाळणार आहे आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्याला घेऊन सिद्धार्थ दादा बी मंत्री होणार आहे, हे आपण या ठिकाणी हे करतो. वाघाईच्या नावाने, वाघाईच्या नावाने सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो. सर्वांनी या आपला एक, एक फोटो काढू.